नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आता कथा घेत आहे एक भन्नाट वळण. उद्याच्या भागात तुम्ही पाहणार आहात, वसुंधरा नंदिनीला सांगत असते, तुझा आनंद निवास वाचवण्यासाठीच जीवाने दागिने विकले ना? हे ऐकून विक्रम थोडा गोंधळतो आणि विचारतो, काय झालं होतं आनंद निवासचं? तेव्हा जीवा शांतपणे सांगतो, मी आनंद निवासचा व्यवहार चुकीच्या माणसासोबत केला होता. तर मालिनी लगेच विचारते, कोणाबरोबर केला होता व्यवहार? आणि तो जीवा सांगतो एक धक्कादायक नाव, भास्कर काका. सगळे थबकतात. जीवा पुढे सांगतो, हो त्यांनीच मला फसवलं. हे ऐकून विक्रमच्या रागाचा स्फोट होतो. त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो थेट तलवार उचलतात आणि जीवाला मारण्यासाठी जातात. पण पार्थ आणि मालिनी त्याला अडवतात. सगळं घर हादरतं आणि आजचा भाग इथेच संपतो. तर मित्रांनो, पुढच्या भागात विक्रम काय करतो, तो जीवाला माफ करणार की नाही हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.